विषयाचे समसुख बेगडाची बाहुले,
ईशाचे समसुख बेगडाचे बाहुले, ईशाचे समसुख बेगडाचे बाहुले.
बाहुले विषयाचे समसुख बेगडाची बाहुले, विषयाचे समसुख बेगडाची बाहुले.
आबराचे सावले जायला लाया, आबराचे सावले जायला लाया, ईशाचे समसुख बेगडाचे बाहुले, ईशाचे समसुख बेगडाचे बाहुले.
ज्ञानोबरांनी प्रश्न केलेला आहे आपल्याला की त्यावरती तुम्ही केळी साळीचं उत्पादन घेऊ शकतात का? घेऊ शकत नाही, कारण नाही आधी अंती अवसानी. ते सुरुवातीला नाही, ते शेवटी नाही आणि ते मध्यभागी असून सुद्धा नाही. याला म्हणायचं पहा माईक. विठ्ठल. माईकामध्ये फक्त काय मृगजळ चालय का? पैसा सुद्धा माईक आहे. पैसा आरंभी जरी सुख देत असेल तरी सुद्धा तोच पैसा नंतर माणसाला दुःख देत असतो. पैसा आल्यानंतर माणसाच्या बुद्धीमध्ये बदल होत असतो. जोपर्यंत पैसा कमी आहे माणूस व्यवस्थित चालतो, पैसा येऊ द्या त्याच्या बुद्धीमध्ये बदल होत असतो. तुमचाही ना भरोसा नाही आणि माझा सुद्धा भरोसा नाही. पैसा पैसा करणं माणसानं थोडंसं कमी केलं पाहिजे. तुझा ना भरोसा ना माझा भरोसा, जग हे कुणाचे, सांग भल्या माणसा. असो चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे मुखी गोड साखर. सोडून दे रे तू धनाच्या तू लालसा, जग हे कुणाचे, सांग भल्या माणसा. थोडा नॉर्मल इको द्या. कधी लागेल रे वेड्या तुला गोडिया भंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडिया भंगाची. कुणीतरी एक जण टाळ वाजवा, टाळ नका वाजवू.
कधी लागेल वेड्या तुला गोडी अभंगाची. माझ्या बोलण्याकडे थोडंसं लक्ष द्या. पैसा आरंभी जरी सुख देत असेल तरी सुद्धा तोच पैसा नंतर माणसाला दुःख देत असतोय. पैशाशिवाय कुठलीच गोष्ट होत नाही, परंतु पैसा हा कसा वापरायचा याचं ज्ञान अगदी थोड्या लोकांना असतंय. पैशाने आपण दान धर्म केला पाहिजे, खूप काही चांगल्या गोष्टी आपण पैशामुळे करू शकतो. पैसा खाऊ शकतो का? पैसा खाऊ शकत नाही. म्हणून पैसा हा कसा वापरायचा याचं प्रत्येकाने अभ्यास केला पाहिजे. पैशामुळं आपल्या बुद्धीमध्ये बदल होता कामा नये याची प्रत्येकाने दक्षता घेतली पाहिजे. कधी ला वेड्या वेड्या बघून गे सावळी मूर्ती आता त्या पांडुरंगाची, बघून घे मूर्ती पांडुरंगा पांडुरंगाची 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 बघून गे सावळी मूर्ती आता त्या पांडुरंगाची. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगा अभंगा अभंगाची.